इथे मी काही वेजीस घेतलेले आहेत, फ्लावर, फरसबी, गाजर. तर आज आपण बनवतोय व्हेज क्रिस्पी. तर चला तुम्हाला दाखवते पुढे. तर आता आपण त्यात टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर तीन ते चार चम्मच छोटे. त्यानंतर चार चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकला आहे, तर तीन चम्मचच मैदा घालायचा आहे आपल्याला त्यात. तिथे मी तीन चम्मच मैदा घातला. अद्रक, लसूण, मिरचीची पेस्टसुद्धा घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि फूड कलर घातलेला आहे मी त्यात रेड. तर चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर पाणी न घालता मिक्स करायचं आहे. अगोदर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता एवढं मिक्स झालं आहे. तर आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकून मिक्स करणार आहोत, कारण की पीठ वेजीसला चांगलं लागलं पाहिजे भाज्यांना आपल्या. तर आता अशा प्रकारे मी मिक्स करून घेते. बघू शकता मस्त मिक्स झालेलं, एकदम रेड रेड झालेल्या आहेत सर्व भाज्या. तेल गरम झालेलं आहे. तर आता मी एक एक करून इथे सोडून देते. चांगला तेल गरम झालेला आहे. अशा प्रकारे सोडून द्यायचे आहेत आणि चांगलं कुरकुरीत शिजवायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त रेड होईपर्यंत, एकदम रेड होईपर्यंत शिजवायचे आहेत आपल्याला. असेच अलटी पलटी करून शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे एकदम कुरकुरीत झालेले आहेत वेजीस. त्यानंतर सर्व काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचे सुद्धा आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. हे असेच सुद्धा खायला खूप छान लागतात. तुम्ही सॉस बरोबर किंवा नुसतेच खाऊ शकता, मुलांना सुद्धा देऊ शकता असेच. आणि वग म्हणजे वगैरे काही फंक्शन वगैरे असेल तर सुद्धा तुम्ही असे सर्व करू शकता नाश्त्यासाठी. तर त्यानंतर आता इथे मी लसूण घेतलेला आहे, आठ दहा अशा पाकळ्या घेतलेल्या आहे, चांगल्या बारीक कापून तेलात टाकून आणि त्यात थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो पण एकदम बारीक चिरला आहे. तर चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मस्त. त्यानंतर यात मी थोडंसं मीठ घालते, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही लसूण मस्त असं गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपण सर्व फ्राय केलेल्या भाज्या आपण त्यात घालतो. थोडं थोडं करून घालायचं आहे. यात दुसरं काहीच जाणार नाही, एवढंच साहित्य लागणार आहे. खाण्यासाठी एवढं छान लागतं की तुम्ही बोलूच शकत नाही की यात एवढ्या कमी साहित्याने ही भाजी होऊ शकते, व्हेज क्रिस्पी होऊ शकते. तर घरी नक्की ट्राय करा, बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आपण थोडी थोडी करून सर्व भाज्या टाकलेल्या आहेत. तर मिक्स करून घेतो आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे.
अशा प्रकारे आपण शिजवून घेतो आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान होते, नक्की ट्राय करा. तर इथे आपली व्हेज क्रिस्पी एकदम रेडी आहे. आपण गॅस करतोय बंद. तर नक्की ट्राय करा.